नमस्कार, मी सुरेश काटे, आपलं S four news मध्ये स्वागत. Kalyan डोंबिवलीतून मुंबई शहराला पुरवलं जातंय विष आणि रेल्वे मार्गांमध्ये स्लो पॉयझनची शेती केल्याचा प्रकार अनेकदा समोर आणून देखील शासनाची मात्र डोळेझाक. पाहूया एक विशेष रिपोर्ट. रेल्वे मार्गलगतच्या काही जागा शेती करण्यासाठी भाडे तत्वावर दिल्या आहेत. मूळ भाडेकरूंनी त्या उत्तर भारतीयांना देऊन त्यात शेती सुरू केली आहे. मध्य हार्बर पश्चिम या सगळ्याच रेल्वे मार्गालगत नाल्याच्या प्रदूषित पाण्यावर ही शेती जगवली जाते. त्यातील भाजी मोठ्या प्रमाणात बाजारात विकली जाते. भाजी नाल्यावर पिकवली की ग्रामीण भागातून चांगल्या पाण्यावर पिकून आणली आहे याची नेमकी माहिती नसते. प्रदूषित भाजी बाजारात येते त्याच ठिकाणी खरेदीला ब्रेक लागला तर पुढे ती स्वयंपाकघरात जाण्यापासून वाचणार. सावधान, आपण मुंबईत राहत असाल तर सावधान, आपल्याला विविध आजार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आता पालेभाज्या खाणं बंद करा. ही हिरवीगार शेती आहे डोंबिवलीतील ठाकुर्ली या भागातील. या भागामध्ये नाल्यातील प्रदूषित पाण्यामध्ये व केमिकलयुक्त पाण्यामध्ये या ठिकाणी विविध प्रकारचा भाजीपाला हा पिकवला जातो आणि या भाजीपाल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये आजार होण्याची शक्यता आहे. हृदयविकारांसह डोळ्यांचे आजार, कॅन्सरचे आजार असे विविध प्रकारचे आजार या भाजीपाल्यांमुळे होणार आहे. त्यामुळे आपण मुंबईत आणि मुंबईच्या आजूबाजू राहत असाल तर ही भाजी खाणं बंद करा.
वॉटर असतं तेच पाईपने घेऊन भाज्यांवर टाकत असतात. त्याच्यामुळे काय होतं, ते केमिकलमध्ये copper, lead, zinc, plastic compound असतात. त्याच्यामुळे आजकाल कॅन्सरचे प्रमाण तर एवढे वाढलेले आहेत. ट्युमर होतो, ब्लड युरिनरी इन्फेक्शन होतं पेशंट लोकांना. आजकाल आजारपणा ह्याच्याचमुळे जास्त वाढलेले आहेत. आम्ही जरी सांगत असलो की त्या भाज्या खा, तुम्ही पालेभाज्या खा, पण पालेभाज्या हा तुम्ही चांगल्या ठिकाणाहून आलेल्या खा, ज्या ऑर्गॅनिक खत वगैरे वापरून केलेल्या असतात त्या. ह्या असं रस्त्याच्या कडेला जे होतात, लावतात त्या.
ठाकुर्ली Kalyan हा रोड आहे. या रोडवरच्या बाजूलाच हा भला मोठा एक फ्लॅट प्लॉट आहे. या प्लॉट प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भाजी जी आहे ती इथे उत्पादित केल्या जाते, पिकवली जाते. परंतु ही भाजी जी आहे ती फक्त गटाराच्या पाण्याने पिकवली जाते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे आहे ते हे नाल्याचं पाणी आहे आणि हे नाल्याचं पाणी जे आहे ते या या पद्धतीचा हा जो पंप आहे या पंपच्या साहाय्याने ते पाणी ह्या शेतीला दिलं जातं आणि अशा पद्धतीने ही जी शेती आहे ती या ठिकाणी केली जाते. तुम्ही बघू शकता हे जे हा जो परिसर जो आहे जवळपास हा एक म्हणजे खूप मोठा फ्लॅट प्लॉट म्हणावा लागणार आहे आणि या ठिकाणी ही जी आहे ही भाजी पिकवली जाते आणि हीच जवळपास पूर्ण मुंबई शहरांना हिची विक्री केली जाते. त्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या जीवाशी खेळ हा येथे होताना दिसतो.
बोलतो हिरव्या पालेभाज्या पौष्टिक असतात, परंतु ह्या पौष्टिक नाही तर ह्या विषारी पालेभाज्या ह्या समस्त डोंबिवली आणि ठाकुर्ली परिसरात उगवल्या जात आहेत. अक्षरशः केमिकल आणि गटाराच्या पाण्यात खंबाळपाडा येथे जो नवीन नाईन्टी फीट हायवे आहे त्या तिकडे आणि ठाकुर्ली पश्चिमेला जो ठाकुर्ली पॉवर हाऊस आहे त्याच्या उजवीकडे आणि राजूनगर पासून ठाकुर्ली स्टेशन पर्यंत या संपूर्ण जवळजवळ पन्नास ते सत्तर एकरामध्ये हा मुळा, पालक, मेथी असा पालेभाज्याचा जो शेती आहे, पालेभाज्यांची शेती ही केमिकल आणि गटाराच्या पाण्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जवळजवळ गेले दोन वर्ष सतत ह्या पालेभाज्यांची शेती नष्ट केली होती, जेणेकरून नागरिकांपर्यंत हे विष पोहोचू नये आणि त्या विषामुळे अपायकारक त्यांना कुठलंही आरोग्य त्यांचं हानिकारक होऊ नये म्हणून ह्या सतत. परंतु ह्याची जबाबदारी शासकीय यंत्रणा घेतच नाही. कृषी कृषी अधिकारी बोलतात आमची जबाबदारी नाही, महापालिका बोलते आमची जबाबदारी नाही. बरं, ज्या जागेमध्ये काही वैयक्तिक जागा आहेत, काही रेल्वेच्या जागा आहेत, रेल्वे सुद्धा जबाबदारी झटकते. मग ह्याची जबाबदारी कोणाची? लोकांना मारतायत ह्या विषाने, याची जबाबदारी नक्की कोणाची हे शासनाने एकदा नक्की करावे, अन्यथा पुन्हा मनसेचं खळखट्याक आहेच.